बीडच्या सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी फरार झाले. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर तीन आरोपी फरार झाले. ते बीड, संभाजीनगर आणि पुणे असा प्रवास करून गुजरातला गेले. पोलिसांच्या शोध मोहिमेतून त्यांचा हा प्रवास उलगडला. आरोपींनी जंगलमार्गे बीडच्या हद्दीतून बाहेर पडून ट्रॅव्हल आणि कॅबचा वापर केला नाही. भिवंडीतही त्यांनी लपण्याचा प्रयत्न केला पण ते अपयशी ठरले. अखेर पुण्यातून त्यांना अटक करण्यात आली. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपी फरार कसे झाले याची माहिती आता तपासातून समोर आली आहे. हत्येनंतर बीड, संभाजीनगर, पुणे असा आरोपींचा प्रवास राहिल्याचा तपासातून समोर येत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करून आरोपी बीडच्या वाशी गावातून फरार झाले. पोलीस मागावर असताना आरोपींनी गाड्या किंवा सार्वजनिक वाहनांचा वापर केला नाही. आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी बीडमधून बाहेर जाण्यासाठी जंगलाचा रस्ता निवडला. तीनही आरोपी जवळपास तीस किलोमीटर जंगल शेतीच्या भागातून पायी चालत बीडच्या हद्दीतून बाहेर पडले. बीड हद्दीतून बाहेर पडताच आरोपींनी हायवेवरून खाजगी ट्रॅव्हल पकडली. आरोपींनी प्रत्येक एक हजार असे तीन हजार देऊन छत्रपती संभाजीनगर गाठलं. त्यानंतर आरोपींनी छत्रपती संभाजीनगर येथून कॅब बुक केली आणि ते कॅब करून पुण्यातील भोसरी येथे आले. यानंतर तीनही आरोपी शेअर कारने सुदर्शन घुले यांच्या एका मित्राच्या ठिकाणी पोहोचले. आरोपी इथे दीड दिवस थांबले. त्यानंतर त्यांनी गुजरातच्या दिशेला पळ काढला. ते गुजरातमध्ये गिरनारच्या मंदिरात पंधरा दिवस थांबले. या दरम्यान त्यांचे पैसे संपले. त्यामुळे पैशाची व्यवस्था करण्यासाठी मंदिरातून बाहेर पडलेला कृष्णा आंधळे हा तिथे परत आलाच नाही. त्यामुळे शेवटी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे देखील पुण्यात आले. या दरम्यान पोलिसांना त्यांना पुण्याच्या बालेवाडी परिसरातून अटक केली.